तर मित्रांनो, आपल्या मोबाईलमध्ये किंवा पी सीमध्ये गुगल क्रोम ब्राउझर ओपन करून elector search dot E C I dot G O V dot in he link open करून या पेजवरती यायचं आहे. ही लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्येही दिलेली आहे. या पेजवरती आल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला इपिक नंबर एंटर करायचा आहे. नंतर स्टेट सिलेक्ट करायचं आहे, म्हणजे राज्य. राज्य सिलेक्ट करून घेतल्याच्या नंतर आपल्याला कॅप्चा एंटर करून घ्यायचा आहे. कॅप्चा एंटर केल्याच्या नंतर सर्च या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, डिटेल्स ओपन झालेले आहे, आपला इपिक नंबर, नेम. तर समोर यायचं आहे आपल्याला उजव्या बाजूला ॲक्शनमध्ये. ॲक्शनमध्ये तुम्हाला व्ह्यू डिटेल्स या बटनावरती क्लिक करायचं आहे. व्ह्यू डिटेल्स या बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो तुम्ही, सर्व आपली माहिती आलेली आहे. त्यानंतर आपल्याला खाली यायचं आहे. खाली आल्याच्या नंतर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, आपला भाग क्रमांक म्हणजे Part Serial Number आलेला आहे आणि Part Number देखील आलेला आहे आणि Part नेम. तर अशा प्रकारे मित्रांनो, तुम्ही घर बसल्या मोबाईलवरती Part Number आणि सिरियल नंबर काढून घेऊ शकता. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.